नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी विषयातील पाठ पाचवा मला शिकायचंय या पाठाचा स्वाध्याय म्हणजेच प्रश्नांची उत्तरे एकदम सोप्या मराठी भाषेत समजून घेऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, स्नेहा का रडत होती? स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीत टाकत नव्हते म्हणून ती रडत होती. पुढे आ, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? सरपंचांनी बबलीचा पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. पुढे ई, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना समजले म्हणून ते सखारामच्या घरी गेले. पुढे ई, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, स्नेहाची आई चिंतेत का पडली? संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून परत आली. तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली होती. पुढे आ, मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. पुढचा प्रश्न ई, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, तिच्या वर्गामधलीच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही शाळेत जाईल. पुढे ई, सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने घेतला.
प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दसमूहांचा किंवा वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. मित्रांनो, मराठीचे वाचन करताना आपणास असे मध्येच वाक्यप्रचार येतात आणि आपणास अशा वाक्यप्रचारांचा अर्थ समजत नाही, तेव्हा हे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून हे लक्षात ठेवा. अ चिंतेत पडणे, अर्थ काळजीत पडणे. वाक्य आहे, अंधार पडला तरी गाईचे वासरू गोठ्यात आलं नाही हे पाहून दादा चिंतेत पडला. आ गहिवरून येणे, अर्थ डोळ्यात अश्रू दाटून येणे. वाक्य आहे, खूप दिवसांनी माहेरी आलेल्या मीराला आई समोर दिसताच गहिवरून आले. पुढे ई डोळे पाणावणे, अर्थ रडू येणे. वाक्य, सासरी निघालेल्या श्रद्धाला निरोप देताना सर्व कुटुंबाचे डोळे पाणावले होते. ई अचंबा वाटणे, अर्थ नवल वाटणे. वाक्य, अचानक नदीला आलेला पूर पाहून संतोषला अचंबा वाटला. पुढे उ पोटतिडकीने बोलणे, मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य आहे, अभ्यास करण्याविषयी मुलांना सांगताना गुरुजी पोटतिडकीने बोलतात. पुढे आहे उ रक्ताचे पाणी करणे, अर्थ अतिशय कष्ट करणे. वाक्य आहे, रक्ताचे पाणी करून रामाने आपल्या मुलीला उच्च शिक्षण दिले. प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ खूप पुस्तके पाहून मला खूप सारी पुस्तके वाचावी वाटली. आ बाजारात फिरताना दप्तरात कोणकोणत्या वस्तू नाहीत याची आठवण झाली. ई आजारी व्यक्तीला पाहून मी दररोज सकाळी धावीन, सर्व प्रकारचे व्यायाम करीन, शरीर निरोगी ठेवीन याची आठवण झाली. ई झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर त्याची काही अडचण असेल तर त्याच्याकडे लवकर जाईन. प्रश्न पाचवा, खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्ये तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. अ पाठातील संवाद, ओ my, माले पुढे शिकानं शे. हे वाक्य आमच्या परिसरात ए आई, मला पुढे शिकायचं आहे असा बोलला जाईल. आ पाठातील संवाद, स्नेहा, तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकसीन काय करशील तू? हे वाक्य आमच्या परिसरात स्नेहा, तुला चौथीपर्यंत शिकवलं, आता अजून पुढे शिकून काय करशील तू? असा बोलला जाईल.
ई, अरे सखा, तुनी पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधनी. हे वाक्य आमच्या परिसरात अरे सखा, तुझ्या मुली एवढीच माझी बबली, तिच्याच वर्गातील असा बोलला जाईल. ई, मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसाले? हे वाक्य आमच्या परिसरात मग मुलीच्या बाबतीतच असा भेद का, असा बोलला जाईल. उ, अपुरं शिक्षण नको, दिन रात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण मनी आंडेरले शिकाडसू. हे वाक्य आमच्या परिसरात अपूर्ण शिक्षण नको, दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचं पाणी करीन, पण माझ्या मुलीला शिकवीन असा बोलला जाईल. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण मला शिकायचंय या पाठाचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.